Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पूर्ण महाराष्ट्रात हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST आरक्षण ST प्रवर्गात सामील करून घ्या या रास्त मागणीसाठी संपूर्ण बंजारा समाज रस्त्यावर उतरत आहे. ठिकठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात मोठे मोठे महामोर्चे होत आहे. तरी आज
नाही तोपर्यंत आपल्याला मागे हटायचं नाही, हे माझं जनतेला सांगणं असेल. आणि सरकारला माझं सांगणं असं आहे की गोरबंजारा समाज हा अतिप्राचीन समाज आहे. सिंधू संस्कृतीचा इतिहास जर बघितला तर हा समाज त्या सिंधू संस्कृतीचा वाचे जे आदिवासी आहेत त्यापेक्षाही आदिवासी असलेला हा समाज आहे. फक्त मागील काळामध्ये या समाजासोबत कुठेतरी धोकाधडी झालेली आहे आणि त्याबद्दल आता हा समाज जागृत झाला आहे. आता या समाजाला कोणी थांबवू शकत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणून आज यवतमाळमध्ये, यवतमाळ हा जिल्हा महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाचा सगळ्यात मोठा जिल्हा आहे आणि सगळ्यात मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हास्तरीय आंदोलन आहे. आज किमान 1 लाखापेक्षा जास्त लोक या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. कुणाच्या ताटातलं नको आहे, आम्हाला कुणाच्या भावना दुखवायच्या नाही आहेत, पण आमच्या भावना देखील कोणी दुखवू नये ही आमची त्याबरोबर रास्त मागणी आहे. आणि म्हणून जर आधार बघितला आपण तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आधार जो आहे तो आहे लोक. ते 5 अटी लोकूर कमिशनने सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रिमिटिव्ह ट्रेट्स, म्हणजे आदिम समाजाचं लक्षण. त्या समाज हा प्राचीन आहे, शिकार करून खातो, एवढंच नव्हे तर बऱ्याच आदिम लक्षण याच्यामध्ये आहेत. जाग्राफिकल आयसोलेशन सगळे आहेत. त्यासोबतच आपण डिस्टिंक्टिव्ह कल्चर बघितलं तर या समाजाची संस्कृती वेगळी आहे. शायनेस टू कॉन्टॅक्ट जर विचार केला तर हा समाज आज देखील कुणाशी पटकन बोलायला धजत नाही, तो लाजरा बुजरा आहे. आणि सोशली बॅकवर्डनेस तर आहेच आहे. दिवाळीनंतर हा समाज तांड्यामध्ये तुम्हाला पोटाची खळगी भरण्यासाठी बाहेर जातात. हे 5 अटी महत्त्वाच्या आहेत. त्यासोबत वेगवेगळे आयोग आहेत. 1931 जनगणना आहे. त्यानंतर 1924 ऑगस्टला जे सुप्रीम कोर्टने जजमेंट दिलेलं आहे की SC ST यामध्ये आपण उपवर्गवारी करून समावेश, महत्त्वाचा त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित होतो. सोबतच 1931ची जनगणना आहे. त्यासोबतच CPN बेरारचा जो काही इतिहास आहे त्याच्यामध्ये हा समाज आदिवासी आहे. अशा आणि विधाते आयोग असेल, खाडे कमिशन असेल, भाटे आयोग असेल, अग्रवाल कमिशन असेल आणि GTNT commission असेल, त्यांनी सगळ्यांनी शिफारसी करून देखील या समाजाला जर हे सरकार ST आरक्षण देणार नसेल तर या सरकारला मी ताकीद देतो की आमच्या मतदानावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 60 ते 62 आमदार त्या ठिकाणी निवडून येतात. त्यांना आम्ही सत्तेवर बसू शकतो, तर सत्तेपासून खेचू. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल. म्हणून ती वेळ येण्याआधीच एक दिवाळी भेट म्हणून माझी सरकारला विनंती असेल की सगळ्या गोष्टी व्हॅलिड आहेत, सगळ्या गोष्टी लागू पडतात, तर तुम्ही आम्हाला लवकरात लवकर
तो राष्ट्रीय अध्यक्ष संदेशजी चव्हाण यांनी सरकारला सगळ्यात मोठी एक सूचना केलेली आहे की दिवाळी भेट द्यावी, अन्यथा बंजारा समाजाचा हा आंदोलन आक्रमक होऊ शकतो. महाराष्ट्र सुपरफास्टसाठी देवीचंद राठोड, यवतमाळ.